नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत आहे. तर welcome back to my channel. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून व्हिडिओची नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर शेतकरी बांधवांना आपल्याला कळण्यात आलेलं आहे की आपल्याला दुष्काळ परिस्थिती म्हणजेच नुकसान भरपाई ही मिळण्यात सुरुवात झालेली आहे आणि 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ घोषित करण्यात आलेला आहे. त्या 40 तालुक्यामधली गावांनी आहे यादीसुद्धा आपल्याकडे पर्यंत पोहोचलेली आहे. त्याचं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्यांच्या गावाचं नाव किंवा जिल्हा आला नसेल त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. तर शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे, व्हिडिओ हा स्किप न करता बघा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर नैसर्गिक आपत्तीग्रस्त तातडीने निर्णय घेण्यात आलेला आहे की मंत्रिमंडळ बैठकीमध्ये उपसमिती निर्णय राज्यातील दुष्काळ स्थिती जाहीर केल्या आहेत आणि तालुक्यांच्या व्यतिरिक्त उर्वरित 75% जे कमी पाऊस झालेला 1021 महसुली मंडळापैकी मध्ये दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे असं शासनाने घोषित करण्यात आलेलं आहे. महसुली मंडळातील दुष्काळग्रस्तांना देण्यात येणाऱ्या सर्व सवलती व लागू होणार असल्याचे मदत पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन मंत्री आणि अनिल पाटील यांनी जाहीर करण्यात आलेले आहे. तर शेतकरी बांधवांनो, हे आपल्याला अपडेट झालं. त्याचबरोबर ते आपण नेक्स्ट अपडेट म्हणजे गावाने ही यादी आहे ही मला काय गावांची एवढी नावं तोंडपाठ नसणार, त्यामुळे मी एका वहीमध्ये लिहून घेतलेली आहेत, ते तुम्हाला मी शेअर करते. तर अकोलामध्ये अकोट, मुंडगाव, पाणाज, छोटा कुडसा, आसेगाव, बाजार, उमरा, अकोलखेड, तेल्हारा, हिवरखेडा, आडगाव, पाथर्डी, पाचगव्हाण, बाळपूर, पारस, वडाळ, वाडेगाव, उरळ, लिंबाण, बाबुळगाव, आलेगाव, चाकणी, सतती, त्याचबरोबर ते अकोला, दहीहंडा, कापशी, उगवा, आगर, बोरगाव, पुढे आहे पाटोदा, सांगलूड, कुरखेड, बाळशी टाकळी, राजंदा, ढाबा, खेरडा, पिंजर, मूर्तिजापूर, हदगाव, मानापूर, शेलू, बाजार, लखपुरी, जामठी, कुरुम, मालेगाव, शिवानी, महान, अमरावती, वजली, बडनेरा, नवसारी, दादरगाव आणि माहुली, जहांगीर, शिराळा, नांदगाव, पेठ, शिराळा, भातुकली, आष्टी, आसरा, दाभा, पापड, लोणी, धानोरा, माहुली चोर, धामणगाव, अंजन, सिंगी, मरुळ, मेंगरुळ, तास्तगी, दत्तपूर, तळेगाव, दशासर, चांदूर रेल्वे, पाळसखेड आणि आमला, धुईखेड, आमला, सातेफळ, मोशी, सिरखेड, हिवरखेड, सिद्धपूर, अंबाडा, नेरपिंगलाई, धामणगाव, बनोडा, राजूर, चांदूर, विहीगाव, सातेगाव, कुपुस्तलानी, कुंकेडा, दयापूर, अंजनगाव, भंडारा, विहीगाव, सातेगाव आणि खल्लारा, धिलोरी, समर्ती, दर्यापूर, सामदा, वडनेर, त्याचबरोबर ते गंगई, येवदा, Dharni, Dhulghat, Sategaon, Asadpur, Parastupur, Fatorda, Kholapur आणि दारापूर, परणीघर, परतवाडा, दुसाला, वाटोदा, पुसाला, शिरगाव, चुरणी, हरिसाल, निळगाव, सावेडी, कापूरवाडी, वेडगाव, केडगाव, भिंगार, नागपूर, त्याचबरोबर सोलापूर, हिंगोली, औंढा, सेनगाव, वसमत, मंगळवेढा, पंढरपूर, माढा, मोहोळ अशा प्रकारे इथे बघू शकता की सर्व गावांची नावे घेण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ते शासनाचा GR आलेला आहे, त्यानुसार तुम्हाला मी पूर्ण अपडेट, काही जिल्हे राहून गेले असतील किंवा काही गावांनी यादी राहून गेली असेल त्यांनी नेक्स्ट पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघायला मिळणार. मान, फलटण, अक्कलकोट, लातूर, पुसद, लोहा, उमरखेड, तासगाव, सांगली, जत, आटपाडी, पाथरी, जावळी, पाटण, निफाड, देवळा, शिरूर, शिरपूर, धुळे, जळगाव, अहमदनगर, परभणी. तर मंत्री श्री पाटील शासनाच्या निकषाप्रमाणे या 40 तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याच्यानुसार गावानुसार आपल्यापर्यंत यादीही पोहोचवण्यात आलेली आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर अजून जर नवीन काही अपडेट असेल ते नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. त्याचबरोबर ती पहिल्या टप्प्यामध्ये किती गावामध्ये किंवा किती जिल्ह्यांमध्ये दुष्काळ हा म्हणजे निधी वितरित होणार आहे ही सुद्धा अपडेट बघून घेणार आहोत. चला तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching me.